नमस्कार मंडळी, तर आज आपण मटणाचा झणझणीत आणि कटाचा रस्सा कसा बघायचा तर याची रेसिपी पाहणार आहोत. कटाचा म्हणजेच तर्रीचा रस्सा. तर पाहू शकाल तुम्ही काही जबरदस्त तर्री आलेली आहे. तर चला मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे पाऊण किलो मटण मी घेतलेलं आहे. मटण बघा स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून संपूर्णपणे ह्याच्यातलं पाणी नितळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. आता सगळ्यात अगोदर आणि खूप लहान मोठ्या टिप्स दिल्या आहेत त्या व्यवस्थित फॉलो करा, खूप सुंदर तुमचं मटण रस्सा होईल. तर चला बघूया आपण. तर इथे मी दीड चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल अगदी थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद पावडर घातलेली आहे. तर हळद पावडर बघा इथे अर्धा चमचा मी घातली. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ देखील मी ते एक चमचा इतकं घातलं आहे, कारण मटण छान असं शिजलं गेलं पाहिजे. मिठामुळे मटणाला छान पाणी सुटतं, त्यामुळं हळद मिठामध्ये अगोदर मटण शिजवून घ्या. आता मटण आहे ना तुम्ही कुकरला लावण्यापेक्षा पातेल्यातच शिजवून घ्या, कारण पातेल्यामध्ये मटण शिजवल्यानंतर खूप छान चव येते मटणाला. तर बघा आता हळद मिठामध्ये व्यवस्थित असं मटण आपण परतून घेणार आहोत. तर परतून घेताना एक ते दीड मिनटं इतकं मटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच शिजवून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे आपण मटण परतून घेतले. आता त्याच्यावर ताट ठेवायचं आहे आणि ताटामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे. आता ही स्टेप आहे ना सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण जेव्हा आपण ताटावर पाणी ठेवतो तसेच दहा मिनिटानंतर हे पाणी पूर्ण गरम होतं आणि ह्या पाण्यामुळे खाली मटणाला देखील पाणी सुटतं, म्हणजे मटणामध्ये जे असणारं पाणी आहे ते बाहेर पडतं आणि त्याच्यामुळे मटणाला खूप छान टेस्ट येते. कारण हळद मीठ आहे ते छान असं मटणात मुरलं जातं आणि मटणातलं पाणी बाहेर येतं, त्यामुळे छानपैकी असं गरम झालेलं पाणी आपण पुन्हा मटणामध्ये घालायचं आहे आणि छान असं परतून घ्या म्हणजे हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर झाकण ठेवून आपण मो मोठा गॅस करून मटण शिजवून घ्यायचे. आता मसाला बघूया. एक मोठा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतले, लसूण पाकळ्या घेतल्या, सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे मी दोन मोठे चमचे सुकं खोबरं, एक मोठा टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा. आता हे आपण व्यवस्थित मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचे. आता मगाशी आपण ताटावर पाणी ठेवून जे मटण शिजवून घेत होतो, तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे तितक्या वेळा ताटात पाणी ठेवायचं आणि ते गरम झालेलं पाणी मटणामध्ये ओतायचं आहे. तर असं करताना मात्र गॅस मीडियम फ्लेमवर ठेवा, नाहीतर मटणातला जो रस्सा आहे तो उतू जाऊ शकतो. तर बघा आता आपलं वाटण देखील छान वाटून झालं आहे आणि मटण देखील छान असं शिजलेलं आहे. आता याच पातेल्यात आपण फोडणी मारणार आहोत. तर मटण आणि ते सूप आहे ते बाजूला काढून घेऊयात. आणि आता पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे दोन चमचे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर हा वाटलेला मसाला जो आहे वाटण ते आपण तेलामध्ये घालायचं आहे आणि हे अगदी व्यवस्थित मस्त असं परतून घ्यायचं आहे.
तर बघा मस्त असा वास खमंग सुटलेला आहे, कारण खूप सुंदर मसाला देखील मी अगदी झटपट आणि साधा सोपा सांगितला आहे. तर खरं बघायचं झालं तर खूप सोप्यात सोपी मटणाची भाजी म्हणजे मटणाचा रस्सा आणि एकदम झणझणीत अगदी कोल्हापुरी मटणाचा रस्सा, यापासून सगळे व्हिडिओ मी यूट्यूबवर बरेच अपलोड केलेले आहेत. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन सगळे व्हिडिओ पाहू शकता, खूपच तुम्हाला युजफुल ठरतील. तर बघा आता मसाला छान आपण तीन ते चार मिनटं परतून झाल्यानंतर त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि मोठे तीन चमचे इतकं लाल तिखट टाकले. आता चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि मस्तपैकी हा मसाला परतून घ्यायचा आहे. पण सगळ्यात अगोदर लक्षात ठेवा, हा आमचा घरगुती मसाला असल्यामुळे मी यामध्ये जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला घातलेला नाही आहे. जर तुमचा विकतचा मसाला असेल लाल मिरची पावडर, तर तुम्ही एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि गरम मसाला टाकू शकता. तर हा घरगुती मसाला असल्यामुळे मी काहीही टाकलेलं नाही आहे, कारण आमच्या या मसाल्यामध्ये सगळ्या पदार्थांचं मसाल्यांचं योग्य ते प्रमाण आहे. आता बघा मसाला आपण मस्त असा परतून घेतोय. एक दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर बघा असं थोडासा ड्राय होतो. तर आता मसाला परफेक्ट कसा शिजवून घ्यायचा, तर काही ठिकाणी ना फक्त असं परतून घेतल्यानंतर मसाला शिजला जातो असं म्हणतात, परंतु व्यवस्थित शिजला जात नाही. आता बघा मी थोडं थोडं आहे ना जे मटणाचं सूप आहे ते सूप याच्यामध्ये ॲड करते आणि छान असा मसाला परतून घेते. तुम्ही जर मसाल्याचं पाणी किंवा साधं पाणी टाकून जरी हा मसाला शिजवून घेतलात ना तरी चालेल, परंतु असं केल्याने ना त्या सूपाची चव आणि मसाल्याची चव यामुळे खूप रश्श्याला भन्नाट अशी चव येते. तर अशा प्रकारे नक्की करून बघा. मसाला आपला मस्त बघा शिजून झालाय, तेल सुटलंय मसाल्याला. आता हे सूप आणि मटण आपण यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर खूप साधी सोपी आणि झटकन होणारी रेसिपी आहे ही. तर आता हे आपण मोठा गॅस करून छान हे खळखळून असं उकळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल कट तर काय भन्नाट आलाय. आता काही ठिकाणी कट म्हणतात, काही ठिकाणी तर्री म्हणतात. तर सांगा बरं तुमच्याकडे काय म्हणतात, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर जेवढं पाणी आहे तेवढं तुम्ही थोडंसं गरम किंवा कोमट टाकून ॲड करू शकता. आता बघा झाकण ठेवूया आणि छान खळखळून अशी उकळी आणूया. तर बघा आता झाकण काढल्यानंतर पाहू शकाल मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.